शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या प्लॉटवर 2.5 फुटाच्या NVRD नवरदेव 48च्या आणि इथं पूर्ण प्लॉट आपला काढणी झाला आहे, थोडासा भाग राहिला आहे मात्र वगैरे. आणि इथं माल चांगल्या प्रकारे निघालेला आहे. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे पूर्ण माल निघाला. इथं थोडं मात्र्याचं असल्यामुळे थोडं माल काड्या वगैरे यायला म्हणून खाली टाकला. माल जबरदस्त आहे, थोडासा माल राहिला आहे. आणि इथं थोडंसं काडीचा माल थोडा फुटलेला वाटायला अशा प्रकारे. किती क्विंटल झाला?
53 क्विंटल.
हा, असं का?
53 क्विंटल.
तर आता इथं बघूया, माल जबरदस्त झालेला आहे इथं आणि 53 क्विंटल उत्पादन झालेलं आहे. आणि अंतर जे आहे दोन ओळीतलं, तर दोन ओळीतलं अंतर बघा इथं 2.5 फूट आहे. एकरी 20 किलो बियाणं टाकलं, 2.5 एकरामध्ये आपण इथं 50 किलो बियाणं टाकलं आणि उत्पादन 53 क्विंटल झालं. म्हणजे साधारणतः आपल्याला 21 क्विंटलचा उतारा इथं आपल्याला आलेला आहे. आणि सूर्यफूल बघा, अशा प्रकारे सूर्यफूल पण आहे, आपण बघू शकता. जबरदस्त प्लॉट आहे. सूर्यफूल पण आपण अशा प्रकारे उभंच आहे आज सध्या. आणि UREB प्रक्रियायुक्त असल्यामुळं एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं उतारे आलेले आहेत. DAP खत आपण सुरुवातीला पेरताना दिलं, त्याच्यानंतर परत आपण 10-26-26 आपण इथं पेरणी केली आणि त्याच्यानंतर साधारणतः इमामेक्टिनच्या 3 फवारणे, क्लोरोपायरिफॉस, परफेक्ट सुपर अशा प्रकारे एक एक फवारा. आणि या 2.5 एकरामध्ये 53 क्विंटल म्हणजे आपल्याला 21चा उतारा चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आणि पाण्याचं व्यवस्थापन पण आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. पाणी व्यवस्थापन आपण सुरुवातीला पेरल्या पेरल्या 4 घंटे स्प्रिंकलरनं पाणी दिलं, तुषारनं. 6 दिवसांनी 1-1 घंटा दिलं आणि त्याच्यानंतर एक एक कळ फुल दिसत आहे, कळी अवस्था आहे, त्यावेळेस आपण इथं 4-4 घंटे पाणी दिलं. तर अशा प्रकारे आपण इथं पाण्याचं व्यवस्थापन पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पाणी पण दिलं नाही. आणि उत्पादन आपल्याला इथं 53 क्विंटल पूर्ण निघालेलं आहे. तर एकरी 21चा उतारा पण चांगल्या प्रकारे आपल्याला मिळालेला आहे. आणि आत्ता वाजलेले आहे रात्रीचे 11 आणि 6 वाजता आपण यंत्र चालू केलं होतं, कारण उशिरा आलं यंत्र. आणि आत्ता रात्रीच्या 11 वाजता आपल्याला इकडं पूर्ण आपली रास इथं पडलेली आहे, उत्पादन झालेलं आहे. बघा आता सावरणं चालू आहे जमिनीवरचं, कारण कुठं कुठं या ताडपत्रीवर माल राहिला होता, इथं ढग लावला होता आपण आणि आता हे पूर्ण माल आपल्या इथं काढणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं परिपूर्ण असा ॲव्हरेज जो आहे तो आपल्याला इथं चांगल्या प्रकारे ॲव्हरेज इथून मिळालेला आहे. तर एका चांगल्या वाणाला, ज्याचं नाव आहे NVRD नवरदेव 48, या व्हरायटीपासून आपल्याला भरगच्च उतारा आलेला आहे. तर यापासून आपल्याला साधारणतः इथं 21 क्विंटलचं उत्पादन आपल्याला इकडे मिळालेलं आहे. आणि बऱ्याच भागामध्ये 1.5 फुटावर सुद्धा पेरला, 3 फुटावर सुद्धा पेरला, 19 क्विंटलचा पण उतारा आला, 14चा, 18चा, अशा प्रकारे उत्पादन इथं मिळालेलं आहे. आपण इथं बघू शकता, सूर्यफूल पण आपण इथं प्लॉट बघू शकता. तर अशा प्रकारे उत्पादन आपल्याला मिळालेलं आहे. आणि आता शेवटचं चालू आहे. शेवटचं आता म्हणजे आता जास्त नाही निघणार. तर आपल्याला हे आतापर्यंत 53 आणि हा एखादं पोतं म्हणजे 54 क्विंटल आपल्याला माल निघू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही निघणार किंवा एखादं जास्त होईल, 55 क्विंटल होऊ शकते. म्हणजे सरासरी 22 क्विंटलच्या जवळपास तरी उतारा येईल एकरी. अशा प्रकारे उत्पादन आपल्याला इथं आलेलं आहे. आणि भरगच्च उतारा देणारं वाण NVRD नवरदेव 48 रात्री 11 वाजता परिपूर्ण कांडी झालेली आहे. URUV प्रक्रियायुक्त असल्यामुळं काही आगाऊचा खर्च करायचं काम पडलं नाही आपल्याला.